एकीकडे शेतकरी अडचणीत सापडलेला आहे आणि त्या अडचणीत सापडलेल्या थोडीशी का मदत शेतकऱ्यांना मिळाली तर त्यावरही डल्ला मारण्याचं काम जे आहे काही लोक करताना समोर येत आहे. नागपुरातील नरखेड तालुका जो आहे तेथील Peth Muktapur या ठिकाणी असाच प्रकार घडला आहे. शेतकऱ्याला आलेल्या पैशामधून commission स्वरूपात मागण्यात आलेले आहे. या सगळ्या संदर्भातली ज्यांनी तक्रार केली आहे ते तक्रारदार आपल्यासोबत आहे. अ, निलेशजी, काय नेमकी तक्रार होती आणि काय प्रकार होता?
आमच्या इथे संत्रा, mosambi आणि कप soybean, एक संत्रा mosambi ला साडेबावीस रुपये हेक्टरी मर्यादा, दोन हेक्टरपर्यंत पंचेचाळीस हजार रुपये आणि soybean ला साडेआठ हजार रुपये हेक्टरी, दोन हेक्टरपर्यंत मर्यादा, अशी सरकारने आम्हाला मदत जाहीर केली होती. आणि काटोल मतदारसंघामध्ये, काटोल नरखेड मतदारसंघामध्ये गुरुवारला सायंकाळला पैसे आले आणि बऱ्यापैकी शुक्रवारला सकाळीपासून आपली गर्दी सुरू झाली लोकांची बँकेत पैसे आपले चेक करायला जाण्यासाठी. तर आम्हाला चार पाच प्रकार, पाच सहा प्रकार असे मिळाले का बुवा ज्यांच्या शेतामध्ये soybean mosambi soybean mosambi आणि संत्रा असताना सुद्धा त्यांना पैसे मिळाले नाही किंवा थोडे बहुत तुटपुंजे दोन तीन हजार चार हजार मिळाले आणि ज्यांच्या शेतामध्ये नसताना त्यांना जास्त पैसे मिळाले. आम्ही ती माहिती घेतली इकडून तिकडून, तर कोणी म्हणलं ज्यांना ज्या शेतकऱ्यांनी मॅडमला पैसे दिले सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट त्या शेतकऱ्यांचे पैसे जास्त निघाले आणि ज्या शेतकऱ्यांना नाही दिले पैसे, पैसे देण्यासाठी टा टाळाटाळ केली का नाही मी पैसे देणार नाही, काय करणार हो तू जे जे काढशील ते काढ, त्या शेतकऱ्याला पैसे कमी टाकण्यात आले. आणि असं करता करता आम्हाला एका शेतकऱ्यासंग संभाषण झालं त्या कर्मचाऱ्यांचं, मॅडमने सांगितलं कर्मचारी हां कर्मचारी कर्मचारी ग्रामसेवक खा श्वेता खांडे मॅडम म्हणून होती ग्रामसेवक आणि तो कर्मचारी होता computer operator.
कोण कर्मचारी होता त्या मॅडम?
त्या कर्मचाऱ्याला मॅडमने फोन केला की आपले जे जे आपण ज्या लोकांचे पैसे काढून दिले, ज्यांच्या शेतामध्ये काही वस्तुस्थिती ज्या सर्वे होती होती नसताना काढून दिले त्यांचे पैसे वसूल करणार. ते तो कर्मचारी सकाळीच आपले पैसे मागण्यासाठी निघाला. त्यांनी एका शेतकऱ्याला फोन केला, फोन कॉल केला, त्यांनी ते रेकॉर्ड केलं आणि ते आम्हाला दिलं का बॉस असा शेतकरी आम्हाला सहा हजार आठशे रुपये मदत आली आणि त्या रेकॉर्डिंग तुम्ही तुम्हाला पाठवली आहे, तुम्ही ते चेक करू शकता का तू त्या कर्मचारी बोलला आहे तो computer operator की बाबा त्या तुझ्या शेतामध्ये कपाशी असताना आम्ही तुला पैसे काढून दिले सहा हजार आठशे रुपये, तो दोन हजार रुपये तू घे आणि चार हजार आठशे रुपये मॅडमना सांगितलं आणि ते परत आणून द्या आम्हाला, असं त्यांनी सांगितलं. आणि आम्ही तेच व्हिडिओ audio clip घेऊन आणि आम्ही दहा पंधरा शेतकरी नरखेडला Tehsildar साहेबाकडे गेलो. Tehsildar साहेब बोलले माझ्या अखत्यारीत तो ग्रामसेवक येत नाही, तुम्हाला BDO साहेबाकडे जावं लागेल. आणि या BDO साहेबाला आमची समस्या सांगितली, भगत साहेबांना, त्यांनी आमची समस्या समजून घेतली, आमचं निवेदन घेतलं आणि त्यांनी Tehsildar साहेबाला फोन लावून त्यांनी Tehsildar साहेबाकडे पाठवलं. आम्ही Tehsildar साहेबांना सांगितलं असा असा प्रकार घडला, त्यांनी आमची समजून समजून घेतलं, पूर्ण बाजू समजून घेतली आणि त्यांनी सांगितलं का दोन दिवसात आम्ही दुसरा कर्मचारी नेमून ज्यांच्या लो ज्या शेतकऱ्यांचे पैसे कमी मिळाले त्यांना आम्ही डबल सर्वे करून डब तात्काळ मदत देण्यात येईल, अजून डबल पैसे टाकण्यात येईल. आणि संबंधित जो कर्मचारी ज्या शेत कर्मचाऱ्यांनी पैसे घे मागितले त्या शेतक कर्मचाऱ्यावरती कारवाई करण्यात येईल. आणि आम्ही मागणी केली का त्यांना फक्त नुसतं निलंबन डिसमिस करायला, दुसरं कोणतीही आम्हाला थातूर मुतूर कारवाई त्या कर्मचाऱ्यावर नको, असं आम्ही त्यांनी आम्हाला सांगितलं. ठीक आहे, दोन दिवसात दोन दिवस आम्हाला वेळ द्या, शनिवार रविवार आला, सोमवार नंतर काय कारवाई ते बघू.
अ, तो शेतकरी नेमका कोण होता? तो पुढे आलेला नाहीये काय?
बघा, आम्ही कोणत्याही शेतकऱ्याचं जे मिळाले त्यांना आम्ही नुकसान करणं चाहत नाही, त्यांच्यावर कोणतीही नुकसान नाही. शेवटी ग्रामसेवक कर्मचाऱ्यावर प्रत्येक शेतकऱ्याचं काम आहे. उद्या घरकुलचे पैसे नाही, विहिरीचे पैसे नाही, उद्या आकाशापुढे त्यांचं नुकसान करा. आम्ही कोण्याही शेतकऱ्याचं नुकसान करणं चाहत नाही. जे शेतकऱ्याला मिळाले त्यांचं नशीब, त्यांचं आम्ही नुकसान झालं पाहिजे आम्ही कधी चाहणार नाही. पण जो संबंधित कर्मचारी आहे असे पैसे घेऊन जर काम करत असेल तर आम्ही त्यांच्यावर कारवाईची मागणी करतो. शेतकऱ्याचा याच्यात काही चूक नाही.
बस एवढं सांगतो.
कुठेतरी यामध्ये असंही तुम्ही म्हटलेलं आहे की त्याच्या शेतात काही नसताना किंवा गरज नुकसान झालं नसताना पैसे जास्त काढून द्या आणि commission द्या, अशा पद्धतीने म्हणजे शासनाची फसवणूक.
हा हो, नऊ साले काय ते संबंधित कर्मचाऱ्याने केली आहे. आणि त्या ऑडिओमध्ये स्पष्ट म्हटलं ना, दोन हजार तुम्ही सहा हजार आठशे ते शेतकऱ्याला आले आणि दोन हजार तुम्ही घ्या, चार हजार आठशे आम्हाला आम्हाला मॅडमने पैसे द्यायचे. अजून एक असं काही लोकांचं म्हणतात संबंधित वरच्या अधिकाऱ्याला पण द्यावे लागते. तर आम्ही बघू ते एक आहे बोललो एक दोन लोक काय ऑडिओ आहे, तर आम्ही जर भेटली तर आम्ही विचार सांगू तुम्हाला.
किती लोकांसोबत असा प्रकार झाला?
दहा ते पंधरा लोक एका आमच्या गावामध्ये दहा पंधरा वीस लोक Peth Muktapur मध्ये असे बाहेर महेंद्रीमध्ये खूप मोठे प्रकरण आहे. महेंद्रीमध्ये आज बऱ्यापैकी तिथलं एक तिथलं बी प्रकरण चालू आहे. Tehsildar साहेबाकडे त्याशी शुक्रवारलाच गेलाय ते प्रकरण. आज त्याचं काय होते ते सांग माहीत पडलं सायंकाळपर्यंत.
मोठ्या प्रमाणात हा प्रकार झालेला आहे आणि अशा पद्धतीने commission घेण्यात आलं सात सत्तर टक्के, म्हणजे शेतकरी पहिलेच मेलेला आहे आणि त्याच्यामध्ये
त्याच्यात बस असे कर्मचारी पहिलेच थोडी छूटपूंज म्हणजे चार हजार पाच हजार सात हजार मिळाले आणि त्याच्यात सहा हजार आठशेमधून चार हजार आठशे कर्मचारी दोन हजार शेतकरी करणार काय, असं आमचं हे होता विषय होता, बाकी काही नाही. ते
काय करतात या पैशाचं हे सगळे अधिकारी?
त्यांना मोठ्या कारा घ्यायच्या आहे, बिल्डिंगा बांधायच्या आहे, कुठं Nagpur शहरामध्ये मोठ्या मोठ्या बिल्डिंगा बनवायच्या आहे. त्यांना काय त्याची आम्ही तर म्हणतो त्यांची सीबीआय चौकशी करा. एवढी मोठी प्रॉपर्टी जमा केली त्या मॅडमनी का याचा विचारही करू शकत नाही. सर्वसाधारण कर्मचारी थर्ड तिसऱ्या नंबरच्या क्लास कर्मचाऱ्याच्या व्यतिरिक्त हजार गुणा प्रॉपर्टी तयार केली. आम्ही ते Tehsildar साहेबांना, BDO साहेबांना सुद्धा विषय समजून सांगितला का ह्या मॅडम चौकशी लावा तुम्ही आणि याची प्रॉपर्टी चेक करा. एवढी एवढी संपत्ती दहा पर्सेंट पाच पर्सेंट प्रत्येक कामामध्ये दहा पर्सेंट पंधरा पर्सेंट ठेकेदारीमधून पूर्ण अरे रवी करण्याचं काम करते ती मॅडम. ती
गंभीर आरोप करतात महिलेवर, महिलेवर
गंभीर प्रश्न महिला आणि कर्मचारी, प्रश्न महिला कुठं, ठीक आमची ग्रामसेवक आहे श्वेता खांडे, हे ग्रामसेवक आहे मॅडम आहे आमची. आम्ही कुठं महिला राहू का मनुष्य राहू त्यामध्ये काय विषय त्यात.
नक्कीच कुठेतरी गंभीर आरोप जो आहे ते करण्यात येत आहे. ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांकडून सात ते सत्तर टक्के एका प्रकारे नुकसान भरपाईमध्ये रक्कम काढून देण्यासाठी commission घेतला जात आहे असा आरोप करण्यात आला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सगळ्या प्रकरणात चोवीस तासात कारवाई करू असा जो आहे दावा सुद्धा केला आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये या सगळ्या संदर्भात काय कारवाई होते आणि काय होणार आहे हे आता पुढे पाहावं लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह Parag Dobde, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.